Shivena पक्षात फूट पडल्यानंतर uddhav thackeray आणि eknath shinde यांच्या टोकाचे वितुष्ट निर्माण झालंय. असं असताना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात एक अनपेक्षित घडामोड घडली आहे. राज्यात कुठंच एकत्र न आलेली ठाकरे आणि शिंदेंची शिवसेना चाकणमध्ये एकत्र आली आहे. शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा सुरेश गोरे यांचा अर्ज भरायला स्वतः ठाकरेंचे स्थानिक आमदार बाबाजी काळे आणि शिंदेंचे आमदार शरद सोनवणे उपस्थित होते. राजकारण बाजूला ठेवून दिवंगत आमदार गोरेंना आदरांजली म्हणून नगराध्यक्ष पदासाठी मनीषा गोरेंना पाठिंबा दिलाय, अशी माहिती आमदार बालाजी काळे यांनी दिली आहे. uddhav thackeray संपर्क प्रमुख सचिन अहिर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे हा निर्णय Chakan नगराध्यक्ष पदापुरता मर्यादित असेल असंही काळेंनी स्पष्ट केलेलं आहे. तर पाहुयात यावर दोन्ही शिवसेनेच्या नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
Chakan शहराचं नगराध्यक्षपद हे महिलेसाठी राखीव आलेलं आहे आणि त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई गोरे त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. त्यामुळे तिथं गट तट पक्ष न पाहता सर्वांनी एक विचार केलेला आहे की Chakan शहरासाठी आपण एकत्र यायचं आणि त्या भूमिकेतून मग नगराध्यक्ष पदासाठी सर्व पक्षांना त्यांना पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे.
आपल्याला वे- दुसऱ्या पक्षाने पाठिंबा दिला, आपल्याला जर दुसऱ्याला पाठिंबा द्यायचा असेल तर आपल्या वरिष्ठांची चर्चा करावी लागली असती, कारण दुसरा पक्ष जर आपल्याला पाठिंबा देत असेल तर आम्ही शरददादा सोनवणे जुन्नरचे आमदार आहेत त्यांना सांगितलं, आमचे उपनेते इरफानभाई सईद आहेत त्यांना सांगितलं, आमचे दुसरे उपनेते या ठिकाणी रामभाऊ शेठ रपाळे होते त्यांना पण सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे जरी उबाठा पक्ष जरी राज्यात आपलं काही वेगळं असेल पण त्यांना विकासाच्या मुद्द्यावरती जर आपल्या Chakanचा विकास होण्याच्या मुद्द्यावरती जर आपल्याला त्याला पाठिंबा देत असेल तर आपल्याला पाठिंबा घ्यायला काही हरकत नाही.
तर यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरी पेडणेकर आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या ही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पाहूया.
पूर्ण महाराष्ट्राचा हे मला माहिती नाही आहे उगाच, पण जे लोकांमध्ये अपेक्षित आहे ते लोक आता तो अपेक्षित बदल म्हणजे ज्याप्रमाणे सगळं चाललंय, नक्कीच आधीची चित्र काय वेगळी असतात आणि मग एकदम वेगळं चित्र येतं. त्यामुळे खरंच लोकशाही घालवण्याचा मार्ग चालू आहे की टिकवण्याचा, हेच लोक संभ्रमात आहेत.
लोकल बॉडी इलेक्शनमध्ये ज्या काही अलायन्सेस होतात त्याला लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये किंवा एका मोठ्या चित्रात बघणं अयोग्य आहे. कारण गावामध्ये अनेक वेळा गटातटाचं राजकारण असतं, आमचं आणि आमच्या मित्रपक्षांचं खूप पटत असलं तरी गावातल्या एखाद्या गावात स्थिती अशी असते की तिथले दोन या मित्रपक्षांचेच नेते हे एकमेकाचे जानी दुश्मन असतात, त्याच्यामुळे ते वेगळे लढतात. असं सगळ्या पक्षांमध्ये आहे. त्यामुळे काही प्रमाणात आपल्याला लोकल बॉडी इलेक्शनमध्ये पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की त्याच्याकडे फार गांभीर्याने बघू नये, कारण शेवटी तो गावगाड्याचा प्रश्न आहे. गावामध्ये ज्याला साधारणपणे असं वाटतं की बाबा याच्यासोबत जाऊन आपलं भलं होईल त्या ते करत असतात. दहा टक्के ॲब्रेशन असतात, नव्वद टक्के बरोबर असतात.
Zee चोवीस तास.